रत्नागिरी शहराला आजपासून नियमित पाणीपुरवठा केला जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या चांगला पाऊस झालाय, त्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या शीळ धरणातील पाण्याची पातळी उंचावली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शहरवासियांना एक दिवसाआड पाणीपुरवठा केला जात होता, मात्र आता नियमित पडणाऱ्या पावसामुळे शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. राकेश गुडेकर आपचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. राकेश, आपण पाहतोय काही दिवसांपासून रत्नागिरी शहराला दिवसाआड पाणीपुरवठा केला जात होता, मात्र आता पुन्हा एकदा नियमित पाणीपुरवठा केला जातोय.
वर्षा, नक्कीच, कारण मान्सून सक्रिय झाल्यानंतर जो सध्या गेले काही दिवस जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे, त्यामुळे जलसंकट कुठेतरी जे आलं होतं ते कमी होण्यास मदत होत आहे. कारण सातत्याने पडत असणाऱ्या या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील धरणांतील पाणीसाठ्यात देखील चांगली वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. गेले काही दिवस, जवळपास दोन महिने असतील, रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारं जे शीळ धरण आहे त्या शीळ धरणामध्ये कमी साठा होता पाण्याचा, त्यामुळे एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जात होता. मात्र सध्या पडत असलेल्या पावसामुळे या धरणाच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झालेली आहे. त्यामुळे सध्या रत्नागिरी शहराला आजपासून नियमित पाणी पुरवठा केला जाणार आहे, तसं नगर परिषदेकडून जाहीर देखील करण्यात आलेले आहे. त्यामुळे निश्चितच सध्या पडत असलेल्या पावसामुळे शहरवासियांना पाणी टंचाईपासून दिलासा मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. वर्षा.
अगदीच राकेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.